ओतूरसारख्या मोठ्या गावचं तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आणि आता नव्याने शिवसेनेमध्ये आलेले महोदय आपल्यासोबत आहे. ओतूर गटामध्ये त्यांच्या इन्कमिंगमुळं जिल्हा परिषदेच्या गटातील सर्व उमेदवारांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय, उमेदवाराचं एक ताकद निर्माण झालेली आहे. काय तुम्ही सांगाल? तुम्ही सुद्धा पंचायत समितीला इच्छुक होता आणि ऐनवेळी तुम्ही शिवसेनेमध्ये आलात, काय नेमकं ठरलं काय?
नाही, पंचायत समितीमध्ये आपल्या यापूर्वी चर्चा झाली होती. पंचायत समिती गणासाठी आणि सदस्यपदासाठी मी इच्छुक उमेदवार होतो आणि त्यावेळेला मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये होतो आणि त्या पक्षाकडून मी उमेदवारी मागितलेली होती. आणि साधारण मला वाटतं एकोणीस तारखेला सोमवारी मला तसा पक्षाकडून फोनही आला होता पक्षश्रेष्ठींचा की तुम्हाला उमेदवारी द्यायला पक्ष तयार आहे आणि तुम्ही ताबडतोब पक्ष कार्यालयामध्ये यावं. त्या संदर्भात मी थोडीशी माहिती घेतली आणि त्यावेळेला बैठकीसाठी माऊली खंडागळे आमचे तालुका प्रमुख हे उपस्थित नाहीत आणि थोडीशी पक्षामध्ये सुसूत्रता मला दिसली नाही आणि मग मी थोडीशी माहिती घेऊन थोडासा विचार करून उत्तर देतो असं सांगितलं. आणि त्याच वेळेला माऊली खंडागळे यांनी अपक्ष फॉर्म भरला आहे वगैरे अशी पद्धतीची हे कळाली आणि मग मी थोडासा संपर्क केला तालुका प्रमुखांशी आणि त्यावेळेला थोडंसं सुसूत्रता पक्षामध्ये वाटली नाही म्हणून मी थोडं थांबण्याचा निर्णय घेतला. उमेदवारी तर मी त्या दिवशी स्पष्टपणे मला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मशालीची उमेदवारी नको म्हणून सांगितलं आणि मी थांबवून घेतलं. <clears throat> आणि त्या दिवशी मग संध्याकाळी माझं थोडंसं सगळ्या गावातल्या आमच्या भानुविलास गाडवे असतील, धनंजय डुमरे असतील, हे सगळे आमच्या जुने आमच्या शिवसेनेचेच, जरी शिवसेना विभागली असली तरी वरच्या पातळीवर विभागली, गावामध्ये आमची शिवसेना सगळी एकत्रच आहे. मग सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर मग असं चर्चेअंती हे ठरलं की सचिन भाऊ घोलप यांना आमदार शरददादा सोनवणेंनी पंचायत समितीची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि सचिन भाऊ घोलप आणि मी म्हणजे रोकडी आणि ओतूरचा माझं घर फापाळी शिवार हे साधारण शंभर मीटरचं अंतर आहे. एका गटामध्ये शेजारी असताना अनुराग तू उमेदवारी घेऊ नको अशी सर्वांची विनंती झाली आणि सचिन भाऊ घोलप यांना पाठिंबा द्यावा. आणि त्याच नंतर थोड्या वेळाने अशी बातमी कळाली की आमचे उबाठा गटाचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळेही धनुष्यबाण शरददादा गटा शरददादांकडे पक्षप्रवेश करतायत आणि मग सर्वांच्या विचारविनिमयाने धनंजय भाऊ डुमरे असतील, भानुमामा गाडवे असतील यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि विचारविनिमयाने मी मी शरददादांकडे धनुष्यबाणामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि सचिन भाऊ घोलप यांना पाठिंबा दिला.
आता ओतूर गट तसा खूप मोठा आहे, सगळी मातब्बर मंडळी आहे, दोन्ही बाजूनी पाठीराख्यांची संख्या कमी नाही. शिवसेनेचेच उमेदवार या ठिकाणी विजयी होतील, त्याची नेमकी काय रणनीती असेल आणि कुठले मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रणनीतीमध्ये किंवा रणांगणामध्ये आहेत?
वाणी साहेब, तसं बघितलं ना, हा या आधीच्या बाईटमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, हा जिल्हा परिषद गट किंवा पंचायत समिती गण हा पहिल्यापासून शिवसेनेचा राहिलेला आहे. पंचवीस वर्षापासून भानुमामा गाडवे जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यानंतर अगदी आमच्या आदिवासी समाजाच्या मीराताई खंडागळेंना आम्ही शिवसैनिकांनी या जिल्हा परिषद सदस्य केलं. मागच्या वेळेला थोडंसं शिवसेनेच्या मतांमध्ये विभागणी झाली. ऋषीभाऊ डुमरे आमचे धनुष्यबाणावर उभे राहिले, धनंजय भाऊ डुमरे शरददादांच्या आपला माणूस आपली आघाडीमध्ये उभे राहिले.
आपला माणूस आपल्याकडे,
तसं दोन्ही उमेदवारांची, ऋषीभाऊ डुमरे यांची, धनंजय डुमरे यांची आज मतांची बेरीज केली तर शंभर टक्के या गटामध्ये, या गणामध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे. आणि आजही आज आजची परिस्थिती बघितलं तर दोन्ही गटाचे शिवसैनिक एकत्र आहेत. कोण समोर फिरत असेल, कोण आतून असेल, बाहेरून असेल, पण आज आम्ही शंभर टक्के खात्रीने सांगतो दोन्ही गटाचे शिवसैनिक आज एकत्र आहेत.
समोर सुद्धा दोन राष्ट्रवादी एक झाले ना,
असू द्या ना, दोन राष्ट्रवादी, मला वाटतं मी कुणाची बाईट मला आठवत नाही किंवा भाषण, घड्याळाचा काटा कोण म्हटले तुतारीच काढणार आहे असं मी कुठेतरी ऐकलं काल परवा, पण आता ते अंतर्गत गोष्ट आहे त्यांची, त्याच्यावर आपण जास्त बोलणं हे नाही. पण आम्ही छातीठोकपणे एवढं सांगू शकतो, दोन्ही शिवसेनेचे शिवसैनिक आज एकत्र आहेत आणि अक्षदाताई मांडे आणि सचिन भाऊ घोलप यांचा या गटामध्ये, या गणामध्ये विजय निश्चित आहे.
तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही सुद्धा शिवसेनेमध्ये आलेला आहात, जे आता विजयाचा आपण माहोल पाहतोय, कार्यकर्त्यांचा प्रति प्रचंड प्रतिसाद मिळतोय, आमदार शरद सोनवणे स्वतः या गटामध्ये गणामध्ये स्वतः प्रचार करतायत.
विजय हा शंभर टक्के निश्चितच आहे. अक्षदाताई मांडे, पानसरे मांडे आणि सचिनभाऊ घोलप यांचा विजय शंभर टक्के निश्चितच आहे. कारण त्याचं कारण असं आहे की शरदांचा जो कामाचा झंझावात आहे हा प्रचंड म्हणजे खूपच प्रमाणात मोठ्या प्रमाणात झंझावात आहे. त्यांच्या कामाच्या जोरावर आणि अक्षदाताईंचे जे सर्व काही किंवा सचिन घोलप सरांचं जे काही सर्व फॅमिली बॅकग्राऊंड म्हणा किंवा पूर्ण जनसंपर्क जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच आहे. मीही तुतारीकडून इच्छुक होतो, पण काही गोष्टी वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतले जातात, खालच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात विचारात घेतलं जात नाही. आणि त्यात शरदांचं जे आता नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये शरदांचा जो स्ट्राईक रेट आहे हा शंभर टक्के म्हणलं तरी चालेल. चारही तालुक्यांमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट शंभर टक्के म्हणला तरी चालेल. त्यांच्या कामावर प्रेरित होऊन, त्यांच्या विकास कामाच्या झंझावात पाहून मीही त्यांच्यावर प्रेरित झालो आणि मीही शिवसेनेमध्ये दाखल झालेलो आहे.
अक्षदा मांडे आता त्या पानसरे झाल्यात, त्यांचं माहेर परिसर ती गावंसुद्धा त्यांना सपोर्टिंग आहेत. तुमचं आता रोकडी ओतूर ही सगळी मंडळी एकत्र झालेली आहेत, परंतु दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा एकत्र झालेले आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्यात त्याचा एवढा काही परिणाम मला वाटत नाही होईल. शरददांचा जो कामांचा झंझावात आहे त्याच्यासमोर दोन्ही राष्ट्रवादी म्हणा, अजून तिसरंही कोणी आलं तरी त्याचा टिकाव शरददांपुढे लागेल हे मला वाटत नाही.
शरददादा सोनवणे यांची ताकद त्यांच्या पाठीशी असल्यामुळं विजयाचे दावे केले जातात. हे विजयाचे दावे करत असताना आता मतदार कोणाचा टांगापलटी करतोय भविष्यकाळात कळेलच, परंतु शिवसैनिकांचा उत्सव मात्र मोठ्या प्रमाणात आहे. भाऊ, काय सगळे तुमच्या सगळी मंडळींचा जो प्रचार चालू आहे, विजयाची गणितं मांडली जातात, तुमचे सगळ्यांचे चेहरे असे प्रसन्न पा पाहायला मिळतात, काय कशामुळे सगळे?
त्याचं कारण असं आहे का ज्यावेळेस इलेक्शन जाहीर होतं आणि ज्यावेळेस शरददादांचा विषय येतो त्यावेळेस प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात असं येतं का आपण स्वतःच शरददादा म्हणून आपण या ठिकाणी उभं आहे. म्हणजे आमचा जो बूथ प्रमुख असेल किंवा प्रत्येक कार्यकर्ता असेल तो कार्यकर्ता अशा पद्धतीने काम करतो आणि प्रामाणिकपणे काम करतो, कुठल्याही अपेक्षा न ठेवता, की तो मिनी उमेदवार आहे, म्हणजे मिनी उमेदवार समजून तो काम करतो आणि अगदी तळागाळापर्यंत सगळ्या याच्यापर्यंत म्हणजे योग्य दिशेने काम चालू असतं. आणि आता खऱ्या अर्थाने जर शरददादांनी त्या दिवशी पण सांगितलं आणि सगळ्यांनाच माहिती आहे, तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला शरददादांच्या हात मजबूत करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक ठिकाणी आज मुंबई महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी
जिल्हा परिषद अजित पवारांच्या ताब्यात जाईल ना?
जिल्हा परिषद अजितदादांच्या जर ताब्यात गेली तर मग असंच तो अर्थ होतो आता तुम्ही बोलल्याप्रमाणे की आपण बारामतीचा विकास करायचा की आपल्या तालुक्याचा विकास करायचा, हे आता हे जनतेने ठरवावं. कारण जे मत जर विरोधकांना गेलं तर ते थेट जाते बारामतीला, आणि जर आपल्या उमेदवाराला जर शिवसेनेच्या उमेदवाराला जर या अक्षदादा असतील, सचिन भाऊ असतील, यांना जर हे उमेदवार गेलं मत तर ते श थेट शरददादांना जाते आणि त्यामुळं तालुक्याचा विकास होणार आपल्या. त्याच्यामुळं
यापूर्वी जे जिल्हा परिषद सदस्य होते किंवा दोन पंचायत समितीच्या गणातले उमेदवार होते त्यांनी काही केलं नाही असं म्हणायचं?
नाही, त्यांनी निश्चितपणे उमेदवारी त्यांनी काम केलं, त्यांच्याबद्दल आम्ही काही म्हणत दुमत नाही, परंतु मग त्यांनी जर काम केलं तर मग त्यांच्या पक्षाला डावललं का गेलं? त्यामुळे सगळ्यांची नाराजी आहे.
कोणाला डावललं?
आता साहजिक आहे, आता ज्या ज्यांनी तुतारीचं का आहेत त्यांनी काम केलंय, परंतु मग आज त्यांच्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी नाही आहे अशी लोकांमध्ये भावना आहे.
ते दोघं एकत्र झाले ना,
एकत्र झाले पण उमेदवारी त्यांना पाहिजे नव्हती ना, मग त्यांच्या पक्षाला उमेदवारी का नाही? ते पण शंभर टक्के शंभर टक्के सगळ्या आता क कशा पारावरच्या गोष्टी असतात, हॉटेलमधल्या गोष्टी असतात, अनेक ठिकाणी गोष्टी असतात, त्या सगळ्या आम्ही या ठिकाणी उघड नाही करू शकत.
त्यांची मदत तुम्हाला होईल आतल्या हाताने.
परंतु
तानाजी तांब्यांची काय भूमिका राहील?
नाही, त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला नाही सांगता येत, कारण कसं ते त्यांचा वैयक्तिक निर्णय, त्याला आम्ही नाही सांगू शकत काही.
आता ओतूरमधल्या अनेक समस्या आहेत. दररोजचा भाजी बाजार भरतो तो रस्त्यावर भरतो, मच्छी बाजार रस्त्यावर त्याची विक्री होते, तुमचं जे कचऱ्याचा प्रश्न आहे, डुकरांची समस्या आहे, ह्या सगळ्या समस्या पाचवीला पोचलेल्या आहेत.
नाही, त्याचं कारण असं आहे का ज्यावेळेस ग्रामपंचायत इलेक्शन होतं, ग्रामपंचायतमध्ये आपण आपण सदस्य निवडून देतो, हे सदस्यमध्ये दोन फळी येतात, एक पक्षाचं येतं आणि एक दुसरा विरोधक येतात. पण जे विरोधक असतात आणि जे सत्तेमध्ये असतात ते प्रत्येक वेळेस एकत्र बसले असतात. मग हे विरोधक कशासाठी असतात? त्यांचं ग्रामपंचायतीवरती कुठल्याही प्रकारचं वचक राहिलेलं आहे. आणि आज सर्वसामान्य माणूस, कुठलाही माणूस ग्रामपंचायतीमध्ये काही पण काम घेऊन जाऊ द्या, काही पण किरकोळ काम, आणि आता जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, ही ग्रामीण भागाचा या मतदारसंघ म्हणजे हा प- निवडणूकच त्याची असते की रस्ते असतील, पाणी असन, शाळा असन, आरोग्य असन, अंगणवाडी असतील, महिलांचं असन, बचत गटाचं असन, हेच काम आहेत. यांना काय आपण दुसरं काय तुम्हाला मग कुणी म्हणते का तुम्ही एम I D C उपलब्ध करा, नाही, ती तिच्यासाठी ते आमदार खासदार निवडलेले असतात, त्याच्यासाठी ते एक फळी असते. परंतु आज या सर्वसामान्य जर आपण विचार करायला गेलो, इतके वर्ष ग्रामपंचायत झाली, आपण साधा फोन केला का आमच्या भागामध्ये लाईट नाही, बिबट्याची समस्या मोठी आहे. आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी हॅलोजन पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजे, आणि ते पण मोठा हॅलोजन, कारण का आपल्याकडे ऊस शेती जास्त आहे आपल्या ओतूर पट्टात, ओतूर पा म्हणजे या पूर्ण पट्टात, कारण कारखानाच आपल्या गटात आहे. तर विषय असा आहे, फोन केला तर त्यांचं असं म्हणणं येतं का आमच्या ग्रामपंचायत पैसेच नाही, आमच्या ग्रामपंचायत पैसेच नाही, वायरमॅनला फोन केलं हॅलोजन मिळत नाहीत, अशा अनेक समस्यांना तोंड देव रोज द्यावं लागतं.
लोकांनी घरपट्टी भरली पाहिजे ना,
मग ते काम कोणाचं आहे? मग तुम्ही ती वसुली केली पाहिजे ना.
तुमचं आहे ना पैसे भरण्याचं काम
सर्वसामान्यांची घरपट्टी भरलेलीच आहे, पण हे धडधानक्यांच्या ज्या घरपट्ट्या बाकी आहेत त्यांच्याकडे वसुली कोणी करायची?
आहे का असं एखादं नाव माहिती?
नाव जाहीर नाही करू शकत, नाव त्यांच्याकडे माहिती द्या, कारण तुम्हाला सगळी नावं पण मिळू शकतात, पण असं जाहीरपणे कोणाचं नाव आपण घेऊ शकत नाही.
तुम्ही बिबट्याचा विषय काढला, आपल्या तालुक्यामध्ये हजारो बिबटे आहेत.
हां बरोबर,
शरददादा सोनवणे निवडणुकीच्या अगोदर म्हणाले होते, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील, मला निवडून द्या, मी बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करतो.
हां बरोबर, शंभर
दादा निवडून आले, बिबट्या राहिला, दादाही राहिले.
नाही, तसा संघर्ष केलेला आहे ना. आणि दुसरा मुद्दा असा आहे, संघर्ष तर आहेच आहे आणि उपाययोजना त्याच्यावरती चालू आहे निश्चितपणे.
संघर्ष योद्धा.
असं नाही की उपाययोजना चालू नाही आहे, परंतु आता सर्वसामान्यांपर्यंत काय समस्या आहे ते आम्ही कोणामार्फत दादापर्यंत पाठवायच्या, त्यासाठी ग्रामपंचायत असते, जिल्हा परिषद असते, पंचायत समिती असते, आपण त्यांच्यामार्फत तिथपर्यंत जातो. कारण दादांना फक्त तालुका फार मोठा आहे, प्रत्येक मळ्यातला, वस्तीतला, वाडीतला, घरातला विषय दादांपर्यंत आपण वैयक्तिक सांगून हे पण म्हणजे अवघड आहे तिथपर्यंत पोहोचवणं, त्याच्या अंमलबजावणी. पण जर समजा गावाने सांगितलं की आमच्या गावाला अशी अडचण आहे, दादांचं आता दा सध्या दादांचं वारं आहे, दादांच्या शब्दाला किंमत आहे प्रत्येक ठिकाणी, इथंच नाही तर ऊर्जामान त्यांची गाठ घेतील. आमच्या भागामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सगळं तर आम्हाला हे पाहिजे, ऊर्जा थ्री पीस पाहिजे किंवा प्रत्येक ठिकाणी स्ट्रीट लाईटी पाहिजे, कारण त्याची गरज आहे. ते झालं तर माणूस मोकळ्यावाने कुठे पण फिरू शकतो मोटर चालू करायला, त्याच्यामुळे तिथं काही दुमत नाही. आणि आत्ताशी एक वर्ष झालेलं आहे, इथून पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चितपणाने ते काम करणारच आहे दादा, त्यात काय शंका नाही काही.
मतदारांनो, या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं काम चांगलं आहे, शिवसेनेचे सगळे उमेदवार विजयी होतील असा दावा हे सगळे कार्यकर्ते करतात. अला निवडून द्या का बला पाडा हे आमचं सांगण्याचं काम नाही, परंतु कोणाच्याही दादागिरीला, दहशतीला घाबरू नका. जो तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतोय, तुमचे प्रश्न सोडवतोय, त्याला सहकार्य करा. ही निवडणूक म्हणजे लोकशाहीचा मोठा महोत्सव आहे. ह्या महोत्सवामध्ये अधिकाधिक मतदान कसं होईल यासाठी सक्रिय राहा, प्रशासनाला सहकार्य करा.
असंच विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, ओतूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.